मित्रांनो, दीड ते दोन घंट्याच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो. हे भुलेश्वर गाव आहे आणि हे मागचं मंदिर जे आहे ते भुलेश्वर महादेव मंदिर आहे. तर आम्ही सध्या धर्मवीरगड जाण्याच्या आधी आम्ही ह्या मंदिरावर आलो महादेवाचं दर्शन करायला. तुम्हाला सुद्धा मी मंदिर दाखवतो, खूप छान मंदिर आहे. तर हे पुरातन मंदिर आहे, यादवकालीन. आम्ही आता दौंडच्या जवळपास आहे आणि हे मंदिर उंचावर सुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण म्हणजे इथे ह्या या भागात सह्याद्रीचे डोंगर कमी दिसतात. तर चला आता मंदिराचं महादेवाचं दर्शन करूया.
दोन तीन पडलेले. हा किल्ला आहे, याला मंगलगड किंवा अं, अजून एक त्याला दुसरं नाव आहे, मी ते तुम्हाला सांगतो, ते जरा मोठं आहे एकदम. तर अं, त्याच्यामध्ये आता आ- आतमध्ये गेल्यानंतर एक वैशिष्ट्य आहे मंदिराचं, महादेवाचं आणि कार्तिकेचं, म्हणजे स्त्री रूप आहे त्याच्यामध्ये. अं, आता जर बघायला जर गेलं आतमध्ये तर सगळ्या मूर्त्या अशा तुटलेल्या आहे. त्याचं आता कारण अं, सांगण्याची काही वेगळी गरज नाहीये. ज्यावेळेस मुघलांचं आक्रमण व्हायचं तर त्यावेळेस ते काय करायचे, सगळा किल्ला पाडण्यापेक्षा किंवा सगळं मंदिर पाडण्यापेक्षा तिथल्या मूर्त्या डॅमेज करायच्या. हा हिंदू धर्मात एक परंपरा आहे आपली, जर मंदिर कितीही चांगलं असलं आणि गाभाऱ्यातली मूर्ती जर तिला जर समजा तडा गेला किंवा त्याच्यावर जर घाव जर घातलेले असले तर त्या मूर्तीची आपण पूजा करत नाही. त्याच्यामुळे सगळं तोडण्यापेक्षा जर मूर्ती जर तोडली तर हिंदू लोक तिथं पूजेसाठी येणार नाही आणि त्या मंदिराचं महत्त्व कमी होईल, असा त्याचा उद्देश होता. आता तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर ते बघा कशा प्रकारे तोडलेले. अं, दर्शन घ्या. पलीकडच्या साईडने आपण परत एकत्र येऊ. चला.
तर मित्रांनो, आजचा आम्ही ट्रेक करतोय ऑफ बेट ट्रेकरसोबत आणि दुसरा कोणता होता,
सह्याद्रीच्या पाऊलवाट.
सह्याद्रीच्या पाऊलवाटा. तर त्यांच्यासोबत आम्ही ही ट्रिप करतोय. तर हे मंदिर सांगत आहे की आठव्या शतकातलं मंदिर आहे, तर फार प्राचीन मंदिर आहे.
हा आठवलं. अजून एक दुसरं किल्ल्याला नाव सांगणार होतो मी तुम्हाला, दौलत मंगल असं नाव आहे.
दौलत मंगल आहे का? एक मंगलगड म्हणला आणि दुसरं दौलत मंगल.
मंगलगड आणि दौलत मंगल.
व्ह्यू वगैरे छान आहे. तुला शोभा पण छान.
घंटा बघा किती मोठी आहे.
आणि खूप छान मंदिर आहे. बजरंगबली आहेत. जबरदस्त जबरदस्त आहे. नंदी बैल एकदम मोठा आहे. आपलं कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर कसं आहे ना, या- याची पण डिझाईन सेम तशीच आहे. पूर्ण दगडात कोरलेलं आहे मंदिर. जबरदस्त. विठोबा रखुमाई. हे बघ, हे मोगलांनी आहे ना हे पूर्ण तोडलेलं आहे. त्यांनी पूर्ण मंदिर उद्ध्वस्त नाही केलं, पण जे पण चेहरे होते सगळे यांची नासधूस केलेत.
ज्यावेळेस आपण महादेवाच्या मंदिरात जातो ना, तर त्यावेळेस गाभाऱ्यामध्ये जी महादेवाची पिंड आहे त्याच्यावर जो जलाभिषेक होतो, ते जलाभिषेकाचं जे जल आहे ते ओलांडायचं नसतं.
हां. हम्म.
आपण मंदिराच्या पूर्ण गाभाऱ्याला बाहेरून जर प्रदक्षिणा घातली तर पूर्ण प्रदक्षिणा चालती, फक्त आतमध्ये नाही घालू शकत, गाभाऱ्यात नाही घालू शकत.
अच्छा, का बरं नाही झालं? तर हे आठव्या शतकातलं मंदिर आहे ना?
हा, आठव्या शतकातलं मंदिर आहे. म्हणजे असे आख्यायिका आहे की जो राजा भरत होता तर त्यांनी भगवान विष्णूला समर्पण म्हणजे समर्पित करण्यासाठी हे मंदिर बांधलेलं आहे.
या. हां,
आता ही आख्यायिका आहे, रियालिटी तर आपण तसं परफेक्टली सांगू शकत नाही, कारण तेवढे व्हॅलिड प्रूफ नसतात आपल्याकडे.
मंदिर जबरदस्त आहे म्हणा. हे महालक्ष्मीचं मंदिर आहे ना कोल्हापूरचं, सेम त्याच तशीच डिझाईन आहे ही.
सेम.
इथून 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 बाहेर.
तर हा पहिले मंगलगड होता आणि हे मंगलगडावरती हे महादेवाचं मंदिर होतं. त्याचे बुरुज पण आहेत म- या गडावर, ते ढासळलेले आता, एक चांगला दिसत त्यातला.
नाही काय नाही, दोन्ही ग्रुप आपले.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
माहित नसलं तर परत सांगतो, आपण जी गारद देतो, शिवाजी महाराज जिथं सिंहासनावर बसले तिथंच गारद दिली जाते. असं कुठेही उठसूट ओरडत सुटायचं हा ठीक आहे, समजा तुमच्या भावना आहे, तुम्हाला माहित नाहीये, पण.
इकडे पण मंदिर आहे वाटतं, अठराशे चाळीस श्री दत्त प्रसक. काही नाही वाटतं इकडे. तर हा छोटासा गड होता त्यावेळेस. हे मंदिर बघूया, राम लक्ष्मण सीता. तर महादेवाचं दर्शन झालं. तर या मंदिराला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. अ, खूप छान मंदिर आहे. असे मंदिर पुण्यामध्ये फार कमी पाहायला मिळतात आणि आठ आठव्या शतकातलं मंदिर आहे, म्हणजे बघा किती प्राचीन मंदिर आहे. तर आता आम्ही निघतोय अ, धर्मवीरगडकडे, जिथे अ, संभाजी महाराजांना संगमेश्वरून अ, धर्मवीरगडावर आणलं होतं, तेव्हा औरंगजेबाची छावणी तिथे पडली होती. तर तेच आता आम्ही बघायला जातोय.